तहसील कार्यालय परिसरात कागदी कपात चहाला बंदी, एम आर पी फसवी, ग्राहक आंदोलनाची गरज प्रवीण चिमुरकर. वस्तू विकत घेताना जागरूक राहण्याची गरज राजेश भांडारकर. तहसील कार्यालय भद्रावती इथं जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा. तहसील कार्यालय भद्रावती इथं तहसीलदार राजेश भांडारकर यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सचिव प्रवीण चिमुरकर तसेच अध्यक्ष बालाजी दांडेकर, माजी अध्यक्ष वामन नामपल्लीवार, प्राध्यापक विवेक सरपटवार यांची उपस्थिती होती. तहसीलदार राजेश भांडारकर यांनी वस्तू विकत घेताना ग्राहकांनी जागरूक राहण्याची गरज आहे, वस्तूवरील अंतिम तारीख, समाविष्ट सामग्री पाहून वस्तू विकत घ्यावे असं संबोधित केले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सचिव प्रवीण चिमुरकर यांनी एम आर पी विषयी माहिती देत एम आर पी ही फसवी असून ही ग्राहकांना लुटणारी आहे. या विरोधात ग्राहक आंदोलनाची गरज असून ग्राहकांनी यासाठी एम आर पी रद्द करण्याची मागणी शासनाला करावी असं वक्तव्य केले. प्राध्यापक विवेक सरपटवार यांनी ग्राहकांनी वस्तू किंवा सेवा विकत घेतली आणि त्यामध्ये समस्या आढळून आल्यास त्याची तक्रार करू शकतो हे उदाहरण देऊन स्पष्ट केलं. तर वामन नामपल्लीवार आणि बालाजी दांडेकर यांनी ग्राहक चळवळीविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचं संचालन नायब तहसीलदार अकनूरवार यांनी केले. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सदस्य, पदाधिकारी तसेच रेशन दुकानदार आणि मोठ्या संख्येनं ग्राहक उपस्थित होते. तहसील कार्यालय परिसरात कागदी कपात चहाला बंदी. ग्राहकानं कागदी कप आणि त्यापासून होणाऱ्या कर्करोगाचा प्रश्न उपस्थित केला. याविषयी ग्राहक पंचायत भद्रावतीनं निवेदन दिल्याचं सांगितलंय. यावर तहसीलदार राजेश भांडारकर यांनी तुरंत कारवाई करत तहसील कार्यालय परिसरात कागदी कपात चहाला बंदी घालण्याचे निर्देश दिले. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news, प्रतिनिधी चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.